नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. भाजपाचे ज्येष्ठ नेते व माजी केंद्रीय मंत्री, असंख्य कार्यकर्त्यांचे प्रेरणास्त्रोत लोकनेते स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे यांना आपली बातमीच्या माध्यमातून स्मृतिदिनी विनम्र अभिवादन.
संघर्षातून काय परिवर्तन घडू शकतं हे महाराष्ट्राला ज्यांनी दाखवून दिलं, या महाराष्ट्राचे लोकनेते ज्यांनी माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते घडवले, त्या माननीय गोपीनाथराव मुंडेजींना मी मानाचा मुजरा करतो.
आज भारत जगातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे डोमेस्टिक एव्हिएशन मार्केट आहे. यू ए डी एन योजनेच्या यशामुळे इंडियन सिव्हिल एव्हिएशनच्या इतिहासात एक नवीन सुवर्ण पर्व लिहिले जात आहे. समाजातील प्रत्येक गरजूला योग्य वेळी उत्तम उपचार मिळणे हा त्याचा अधिकार आहे. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधी प्रशिक्षण कार्यशाळा नाशिक येथे संबोधित केले.
आपण सगळे मिळून समाजातल्या प्रत्येक गरजूला योग्य वेळी उत्तम उपचार मिळालेच पाहिजे, तो त्याचा अधिकारच आहे असं समजून काम करूया. काही अडचणी आल्या तर आपले सगळे पदाधिकारी या ठिकाणी आहेत, रामेश्वर भाऊ आहेत, गिरीश भाऊ आहेत, मी आहे, आम्ही आपल्याला कधीही उपलब्ध आहोत आणि आपली सगळी पूर्ण यंत्रणा जी आहे ती यंत्रणा देखील आपल्याला उपलब्ध आहे. त्या यंत्रणेचा योग्य प्रकारे उपयोग करू. मी आपल्या सर्वांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो आणि चांगलं काम आपण सगळे मिळून करू आणि वर्षभराने आपल्या कामाचा आढावा घेण्याकरता पुन्हा अशा प्रकारची एक आपण परिषद घेऊ ज्याच्यामध्ये मी पुन्हा येईन.
भारतीय संस्कृती अखंडित आहे, माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितले.
भारत ही एकमेव कंटिन्युअस सिव्हिलायझेशन आहे जी पूर्वी होती तशाच पद्धतीनं चाललेली आहे आणि जो सनातनचा या ठिकाणी खऱ्या अर्थानं अर्थ सांगितलेला आहे तो सनातन आपल्या संस्कृतीला सनातन संस्कृती याकरताच आपण म्हणतो की ही संपलेली नाही, ही संपू शकत नाही, ही चालत आलेली आहे, याच्यात कुठलाही खंड नाही आहे, ही अखंडित आहे. याच्यावर कितीही प्रकारचे हल्ले झाले तरी देखील ही सातत्याने चाललेली आहे, अशा प्रकारची संस्कृती आहे.
महाराष्ट्राच्या जनतेला ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून गतिमान आणि पारदर्शक सेवा देणार, माननीय महसूल मंत्री तथा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी माध्यमांना दिली माहिती.
महाराष्ट्राचं सरकार लोकाभिमुख सरकार, गतिमान सरकार म्हणून जेव्हा आम्ही काम करतो, घरपोच लोकांना सेवा मिळाली पाहिजे आणि सर्वच सेवा ऑनलाईन झाल्या पाहिजे. घर बसल्या तुम्हाला तुमच्या मोबाईलवर या ठिकाणी सेवा प्राप्त झाली पाहिजे, याकरता सरकारने तयारी केली आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे की पुढच्या दीड वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis जींनी सर्व मंत्रिमंडळातल्या सर्व सदस्यांना सांगितलं आहे, पुढच्या दीड दीड दीडशे दिवसामध्ये पुढच्या दीडशे दिवसामध्ये महाराष्ट्राच्या सर्व सेवा ऑनलाईन करा आणि घरोघरी लोकांना आपली सेवा घेऊ द्या. लोकांना कलेक्टर ऑफिसमध्ये, तहसील कार्यालयात येण्याची गरज भासणार नाही, याकरता काम चालू केलं आहे.
रुग्णांना मिळणाऱ्या आवश्यक वैद्यकीय उपचाराबद्दल माननीय भाजप प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे काय म्हणाले ते ऐकूया.
माननीय Devendra Fadnavis साहेबांनी नेहमीच मुख्यमंत्री सहायता कक्षाला मजबूत करण्याचं काम केलं आहे. चौदा ते एकोणीस मध्ये आपला मुख्यमंत्री कक्ष हा मजबूत होता, आरोग्यासाठी मजबूत होता. मग एकनाथ शिंदे साहेबा काळात पुढे गेला. आत्ता मात्र विभाग लेवलला माननीय मुख्यमंत्र्यांनी असे त्या ठिकाणी कार्यालय उघडलेले आहेत. नागपूरला हैदराबाद हाऊसला आहे, पालकमंत्र्यांनी उघडलेले आहे, जेणेकरून रुग्णांची हेळसांड होणार नाही. केंद्र राज्य सरकारच्या दोन्ही योजना रुग्णांना पूर्ण मिळतील आणि गरीब माणसाच्या कुठलाही जीव जाणार नाही, पैशाअभावी कुणाचेही आरोग्य जाणार नाही, याची काळजी माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली आहे.
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आयोजित मंत्री महोदयांचा जनता दरबार या उपक्रमाअंतर्गत प्रदेश कार्यालयात जनता दरबार पार पडला. यात मत्स्य व्यवसाय तथा बंदरे विकास मंत्री माननीय नितेशजी राणे यांनी जनतेच्या समस्या ऐकून संबंधित अधिकाऱ्यांना योग्य कारवाईचे निर्देश दिले. नॉर्वे खुल्या बुद्धिबळ स्पर्धेतील क्लासिकल प्रकारात जागतिक क्रमवारीतील अव्वल असलेल्या मॅग्नस कार्लसनचा भारताच्या गुकेशने पराभव करून यश संपादन केले. आपली बातमीच्या माध्यमातून त्याचे मनपूर्वक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. आता महाराष्ट्र भाजपा दीड कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचं सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.